उद्योगपती आण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज व गणेश बेकरी नांदणीचे चेअरमन, बेकरी उद्योगाचे महामेरू आण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त नांदणी गावामध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये 265 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. यावेळी रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. वृक्ष लागवड व संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून प्रत्येकानं एकतरी वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन केलं पाहिजे, या विचाराची अंमलबजावणी करत आपल्या नांदणी येथील नवीन प्रकल्प व परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. चकोते उद्योग समूहातील सर्व कर्मचारी यांच्या उपस्थितीत व गतिमंद मुलांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व चकोते परिवार उपस्थित होते. यावेळी सन्मती विद्यालय इचलकरंजी येथील विद्यार्थ्यांना मदतीचा धनादेश प्रदान करण्यात आला. All India Bread Manufacturing Association दिल्लीच्या सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर सलग सातव्यांदा फेरनिवड झाल्याबद्दल मॅनेजमेंट ग्रुप, ऑफिस स्टाफ व सर्व कर्मचारी वर्गाकडून आण्णासाहेब चकोते यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना औद्योगिक क्षेत्रात यशस्वीरित्या काम करत असताना सामाजिक कर्तव्याची जाण ठेवून कुटुंब प्रमुख म्हणून माझं गणेश बेकरी कुटुंबाप्रती, समाजाप्रती माझी भूमिका मी निभावत आहे. त्याचा आनंद व समाधान मला परत उत्साह आणि उर्मी देत असतात आणि त्यांचं प्रेम व सहकार्य हीच माझी खरी ताकद आहे. चकोते ग्रुपच्या माध्यमातून जे पुरस्कार व सन्मान प्राप्त होतात याचं सर्व श्रेय आपले कर्मचारी वर्ग यांचं आहे, अशी भावना चकोते यांनी व्यक्त केली. आज मार्केटमध्ये मंदीचं सावट आहे, कच्च्या मालाचे दर वाढत आहेत. अशा स्पर्धेच्या युगात आपल्या क्वालिटीमध्ये कोणतीही तडजोड न करता ग्राहकांच्या आवडीची व ग्राहकांना परवडणारी उत्पादनं देण्याच्या दृष्टीनं आपली योग्य वेळेत सर्व्हिस देणे ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं आपलं योगदान मिळावं अशी अपेक्षा करून कर्मचारी हिताच्या योजना आपण सक्षमपणे राबवलेल्या असून सर्वांची स्वप्न, आशा, अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. दिवसभरामध्ये माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, शेखर पाटील, संजय शिंदे आदींनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. तर माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, उद्योगपती संजय घोडावत, माजी खासदार राजू शेट्टी, ज्येष्ठ नेते बाबा देसाई यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. सर्वच स्तरातून शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं विविध मान्यवर, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक व नांदणी ग्रामस्थ, तरुण मंडळे, पदाधिकारी, पत्रकार बंधू, वितरक, व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.